छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा अनेक वर्षांपासून विकासाच्या कोसो दूर आहे. अधिकारी आणि ठेकेदार या मेळघाटच्या विकासाच्या नावावर आज कोटी रुपयांच्या प्रॉपर्टीचे मालक झाले. यांना आदिवासी नागरिकांच्या जीवाशी आणि त्यांच्या विकासाशी काही देणं घेणं नाही. अशातच परसापूर ते टेंभुर्णूर सोडा मार्गे जाणारा नवाखेड जांभळा मार्गे चार किलोमीटरचा रस्ता अत्यंत खराब झालेला होता. नवाखेड या गावातील नागरिक या रस्त्याला हैराण झाले होते. याच मार्गाने नॅशनल हायवे परतवाडा अकोट मार्गावर लागणारा गिट्टी, मुरुम, दगड उत्खनन झालेले खदानमधून सर्व ट्रक, जडवाहन याच मार्गाने ये जा करतात. नवाखेड येथील नागरिकांना अनेक वर्षांपासून याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. परंतु या भागातील आदिवासी नागरिकांच्या सुविधेसाठी उशिरा का होईना परंतु हा रस्ता यावर्षी एका ठेकेदाराला देण्यात आलाय. रस्ता हा किती करोड रुपयांचा आहे हे अद्याप समजू शकलं नाहीये, कारण या रस्त्यावर कोणतेही प्रथमदर्शनी अधोरेखित माहितीचे बोर्ड लागले नाहीये. त्यामुळे हा रस्ता कोणत्या निधीतून कोणत्या विभागाने पूर्ण केला हे माहीत नसलं तरी याबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता ठेकेदार यांनी गावातील सामाजिक कार्यकर्ते, सरपंच आणि खुशाल गायन, राम हेगडे इतर गावातील नागरिकांना दमदाटी केली. हा रस्ता डांबरीकरण होत असताना कोणतेच इस्टिमेटप्रमाणे काम केलं नसून मातीवरच डांबरीकरण करण्यात आलंय. संपूर्ण रस्ता उखडत गेला आहे. कार्यकर्त्यांनी याबाबत झालेल्या कामाचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून संबंधित विभागाचे काळे कारनामे, भ्रष्टाचाराचे पुरावे दाखवण्याचा प्रयत्न केला. मेळघाटमध्ये हे चाललंय तरी काय? ठेकेदाराकडून काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी संबंधित विभागाच्या इंजिनियर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची असते, परंतु वरिष्ठ अधिकारी हे कोणाच्या दबावाखाली आहेत हे कळायला मार्ग नाहीये. परंतु मेळघाटमध्ये सुरू असलेले डांबरीकरणाचे आणि काँक्रीट रस्ते हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून मेळघाटमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सर्व कमिशन खाऊन रस्ते जर एकाच दिवसात उघडत असतील तर ठेकेदाराने किती करोड रुपये टेंडरसाठी खर्च केले असतील हे सांगणं अवघड आहे. जिल्हा प्रशासनाकडून याकडे साफ दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावातील सुज्ञ नागरिकांनी केलाय. चिखलदरा, धारणी तालुक्यात असे अनेक कामे असतील की त्यावर शासनाचा करोडो रुपये निधी खर्च झाला, परंतु त्यावर नियंत्रण कोणाचं नसल्यामुळे ही कामे एका वर्षात किंवा सहा महिन्यात उखडून जात आहेत. त्यामुळे मेळघाटमध्ये किती भ्रष्टाचार सुरू आहे हे सिद्ध होत आहे. नवाखेडा जांभळा रस्ता हा एका दिवसात उघडला असून संबंधित खात्याचे काळे तोंड झालेले दिसतंय. गावातील सुज्ञ कार्यकर्ते कुशल गायन आणि सरपंच आणि काही कार्यकर्त्यांनी या कामाला विरोध केला. त्यांनी स्वतः रस्ता आम्हाला उघडून दाखवत कामाची क्वालिटी काय आहे हे दाखवून दिलं. आता तरी संबंधित इंजिनियर आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी निर्लज्जपणा सोडून जनाची नाही तर मनाची तरी बाळगून या रस्त्याची पाहणी आणि चौकशी करून हा रस्ता पुन्हा करून द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. हा रस्ता उखडून पुन्हा करण्यात यावा, अन्यथा अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदारांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल अशी आक्रमक भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे.
नमस्कार, मैं खुशाल गायन, राहणार नयाखेड़ा. जो हमारा ये रोड है जामड़े से वड़गा वाला, ये कई दिन से गिट्टी रोड था, बड़े मुश्किल से ये रोड हो रहा है.
पहले से हम गड्ढे गुड्ढे से जाने वाले आते जाते हम परेशान हैं। उसके बाद में ये रोड हो रहे हैं आज। देखो, ये देख रहे हैं अपन नीचे कि पूरा इसमें डांबर पूरा मट्टी के ऊपर डाल दिया है और ये ज़्यादा से ज़्यादा एक महीना भी नहीं टिकेगा। और हम ठेकेदार को पूछ रहे हैं तो आप वो आपके जो होता वो कर लो, ऐसे वो बोल रहे हैं। और कोई इंजीनियर का नंबर नहीं दे रहे हैं ना कुछ नहीं दे रहे हो। इसलिए इसके जल्द से जल्द चौकसी होने को होना ये काम की, और जो भी इस पे ठेकेदार है उसको डबल से ये काम करने का प्रयास करें।
ग्राम पंचायत उपातखेड़ा के अंतर्गत मौजा जामड़ा में वड़गांव से जामड़ा का जो डामर रोड का काम चालू है, वहाँ पर हम यहाँ पर देखने आए तो आप देख सकेंगे आप देख सकेंगे किस तरह से निकृष्ट दर्जे का काम हो रहा है। यहाँ पर कम से कम मिट्टी भी नहीं निकाली है और डामर डाला हुआ है। तो आप देख सकते हैं कि ये रोड कैसे टिकेगा। अभी सवाल ये है कि हमारे काश्तकार यहाँ से कई लोगों का संतरा का बगीचा है, जो बड़े मुसीबत से माल निकालते हैं, बड़े मुश्किल से ये रास्ता हो रहा है और ठेकेदार अपने मनमानी से और शासन अपने मनमानी से ये काम किसी को ना बताते हुए, कौन से डिपार्टमेंट काम कर रहा है, कौन सा योजना से काम हो रहा है, ना गांव में किसी को जानकारी देते हुए ये काम कर रहे हैं और ये पूरे धुल्ले के ऊपर डामर डाला हुआ है। तो हमारा ये सवाल है कि ये रोड टिकेगा और टिकेगा तो कितने दिन टिकेगा? और इसके पहले भी काम हुआ है, छः महीने में रास्ता ख़त्म हो गया है और अभी भी ये रास्ते की ज़्यादा से ज़्यादा आयु छः महीने के ऊपर नहीं है। तो हम ये वीडियो के माध्यम से सरकार को ये बताना चाहते हैं कि ये रास्ता का आप एक चौकसी लगाए और जो भी कंत्राटीदार है, जो ठेकेदार है, वो ये काम को अच्छे से और कर सके, ऐसी हम सरकार से विनंती करते हैं।
नमस्कार, राम शनिवारी, ग्राम नयाखेडा. पंचायत समिती निधीमधून रोडांचं काम आलेलं होता, नयाखेडा ते वडगाव फतेपूर रोड तर आलं आणि काम पण झालं, पण काम एकदम नीच पडदा नीच तरीकेचं. आपण पाहू शकता की पूर्ण माती आणि सगळं धूळच टाकलेली आहे. ठेकेदारांसोबत सुद्धा बोललो तर त्यांनी तुम्हाला जो होते ते करून टाका, म्हणजे कोणत्या निधीतून आलं हे सांगायला तयार नाही, एस्टिमेट दाखवायला तयार. ठेकेदारांना एवढी हिंमत आणि एवढी ताकद कुठून येते हे आमच्या लक्षात यायला तयार नाही. तर माझी शासनाला एकच विनंती आहे की यांच्यावर थोडं लक्ष द्या.
अभी जैसा हमारे ग्राम के सरपंच साहब ने अभी बताया आप हमें कि इस तरह का जो ये रास्ता का जो कार्य चल रहा है, और अभी खुशहाल जी गायन इन इन्होंने भी बताया हमें, कल इन लोग खुशहाल जी गायन ने वहाँ ठेकेदार से बात की तो उनका थोड़ा बात करने का तरीका थोड़ा अलग ही प्रभाव का था कि जैसा अलग तरीके से कि जो आपसे जो होता है वो कर ले, ऐसा खुशहाल जी से बात हुई। और आज हम सरपंच और सभी लोग यहाँ जो आए, ठेकेदार से बात की, तभी वो लोग ये काम देखकर हम यहाँ तक पहुँचे कि जैसा ये काम देख सकते हैं आप, जैसा एक भाव की जरिए से ऐसा उखड़ रहा है, मेरा मिट्टी मिट्टी ही मिट्टी है इसमें। ऐसी प्रशासन से हमारी विनंती है सभी लोगों की और ग्रामवासियों की कि रास्ता अच्छा हो, इस पर प्रशासन कुछ कार्रवाई करे। धन्यवाद.
नमस्कार, मी राम शनिवारे, ग्राम नयाखेडा.
नयाखेडा ते वडगाव जो बायपास रस्ता आहे याचा डांबरीकरण खूप दिवसानंतर आज डांबरीकरण होत आहे. आणि डांबरीकरणनी एकदम बोगस प्रकारे होत आहे. काल आमच्या गावातली काही लोकांना माहीत झालं की बा रस्त्यांचं काम चालू आहे, तर ते पाहणी करीत आले आणि काम पाहिला तर अतिशय बोगस प्रकारे चालू होतं. आणि त्यांना हे कामाला ठेकेदारासोबत बोलले की बा तुम्ही हे कोणत्या प्रकारे करताय, याचं इस्टिमेट दाखवा, कोणत्या निधीतून आलं. ठेकेदार त्यांच्यासोबत कोणतीही गोष्ट घ्यायला तयार नाही. आणि यांना म्हटलं की बा तुम्ही काम बंद करा, पहिले आम्हाला इस्टिमेट दाखवा, त्यानंतर त्या अनुषंगाने तुम्ही काम करा. पण ठेकेदारानं काही ऐकलं नाही, एकदम दादागिरीनं काम चालूच आहे. आणि त्यांना आम्हाला सांगितलं, कळवलं, तर आज आम्ही सुद्धा या पाहणी करीत आलेलो आहोत. आपण स्वतःही पाहू शकता की हे रस्त्यांचं काम कसं चालू आहे. हे पहा, हे पाहू शकता आपण, असं प्रकारे रोडाचं काम चालू आहे. तर मला शासनाला एकच विनंती आहे की याच्यावर दुर्लक्ष करू नये.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.